Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सोनाक्षी सिन्हा आणि सृष्टी राय यांनी परस्पर सहकार्याने सुरू केलेल्या सोइझी या प्रेस ऑन नेल ब्रँडचे शोरूम पुण्यामध्ये आजपासून खुले झाले आहे. पुण्यासारख्या उत्साहाने गजबजलेल्या शहरात आपले हे पहिले ऑफलाईन रिटेल आउटलेट सुरू करण्याचा आपल्याला अभिमान वाटत असल्याचे या ब्रँडतर्फे नमूद करण्यात आलंय. नेल ग्लॅमच्या जगात सोइझीने आणलेला हा सुविधा आणि शैली यांचा अनोखा संयोग साजरा करण्यासाठी एक विशेष समारंभ आयोजित करण्यात आला. या समारंभात रुपाली हसीजा, आशना भगवानी आणि शौर्य सनाढ्य यांसारखे नामवंत प्रभावकार उपस्थित होते. सोइझीची नाविन्यपूर्ण उत्पादने या समारंभात प्रदर्शित करण्यात आली. या उत्पादनांविषयी परस्पर संवादी अनुभव यावेळी मांडण्यात आले. व्यावसायिक नेल आर्टिस्टनी अतिशय कौशल्याने सादर केलेले सोइझीच्या प्रीमियम प्रेस ऑन नेल्सचे थेट प्रात्यक्षिक यावेळी उपस्थितांना दाखवण्यात आले. येथील किऑस्कचे उत्कंठामय वातावरण आणि आकर्षक डिस्प्ले यातून सोइझीची रंगबेरंगी आणि वेगवेगळ्या डिझाईनमधील नेल टिप्सची विस्तृत श्रेणी उपस्थितांसमोर उलगडली जात होती. इतकेच नव्हे तर सोइझीतर्फे यावेळी एक मजेदार ट्रिव्हिया चॅलेंज सादर करण्यात आले आणि अतिथींनाही त्यामध्ये सहभागी होण्याची संधी देण्यात आली. सोइझीचे खास डिझाईन असलेले गुलाबी रंगाची पार्श्वभूमी असलेले बूथ हे तर अतिथींमध्ये मोठेच आकर्षणाचे केंद्र बनले. अनेकांनी तिथे सेल्फी घेऊन आपला आनंद इतरांशी शेअर केला. सोनाक्षी आणि सृष्टी यांनी मोठ्या उत्साहात आपल्या या नव्या स्टोअरचे गुणवर्णन केले. आमच्या या व्यवसायाची प्रगती ऑनलाईन स्वरूपात मोठ्या प्रमाणात होत आहे आणि आता आमच्या ऑफलाईन प्रवासाला सुरुवात झाली. आम्ही खूप उत्साहित आहोत. आमच्या उत्पादनांचा अनुभव घेण्यासाठी उत्सुक असलेले नवीन ग्राहक आता या स्टोअरमध्ये थेट येतील आणि त्यांच्याशी संवाद साधण्याचा एक चांगला अनुभव आम्हालाही मिळेल. बाजारपेठेत आक्रमकरित्या प्रवेश करण्याच्या आमच्या धोरणाची ही सुरुवात आहे. या प्रकारचे किऑस्क देशभरामध्ये उभारण्याचे आमचे उद्दिष्ट आहे, असे त्या म्हणाल्या. सोइझीने रिटेल स्टोअरमध्ये मांडण्याच्या दृष्टीने काही खास अनोखी कलेक्शन सादर करण्याचा, त्याचबरोबर भविष्यात व्हर्च्युअल ट्राय ऑन आणि नाविन्यपूर्ण भागीदारी करण्याचेही नियोजन केले आहे. अगणित रंगछटा आणि अनोखे डिझाईन अशी वैशिष्ट्ये असलेला सर्व नेल बेड्सवर सुरळीतपणे बसू शकेल असा सार्वत्रिक आकाराचा चोवीस नेल टिप्सचा अद्वितीय संच किऑस्कच्या माध्यमातून आता सोइझीच्या ग्राहकांना सहजपणे उपलब्ध होणार आहे. इझी do it yourself पद्धतीने नखांवर नेल टिप्स लावण्याची आणि काढण्याची प्रक्रिया ग्राहकांना अगदी सहजतेने जमेल आणि सुंदर नखांचा आनंद त्यांना घेता येईल. त्यांचा वेळ आणि पैसा या दोन्हींची बचत साध्य होईल. तसेच सोय, साधेपणा आणि शैली या सोइझीच्या वैशिष्ट्यांची कायमची छाप ग्राहकांवर पडेल याची खात्रीच येथे पटते.
बहुत खुश है। हम हमने ऑनलाइन शुरू किया किया था एंड आज हमारा रिटेल लॉन्च है पुणे में। एक्साइटमेंट uh, बहुत ज़्यादा है। हम इसी के लिए इतने वक्त तक काम कर रहे थे ताकि ऑनलाइन से अभी रियल लाइफ में लोग अब हमारा प्रोडक्ट देख पाएँ एंड वो आज हो रहा है, तो we are very very excited.
ये नाम कैसे सूझा और पार्टनरशिप कैसे हुई?
सृष्टि आई थी मेरे पास एक आइडिया लेकर, वो आइडिया हमने दोनों ने ट्राई किया, रिसर्च डेवलपमेंट की, uh, फिर जाकर वो बनी। एंड uh, जब तक हम श्योर नहीं थे कि ये प्रोडक्ट मार्केट में हम अभी डाल सकते हैं, तब तक हमने नहीं डाला, until we were both very satisfied with it. नाम ऐसे सूझा कि हम सोचे थे कि हमारे प्रोडक्ट की क्वालिटीज़ क्या है। It's easy on the pocket, easy on your time, मतलब it's easy to use. तो एक बल्ब जब जलती है ना, तो ऐसे ही आइडिया आया कि सो इजी क्यों ना रख ले इसका नाम।
स्टोर के बारे में बताइए सीजन मॉल में ऑडियंस को।
जी।
एड्रेस इसका।
सीजन्स मॉल में कियोस्क आप प्लीज़ देखिएगा, हमने बनाया है बहुत प्यार से। उसमें I think kiosk बनाया गया है बहुत ही अट्रैक्टिव दिखने के लिए, because हमारा प्रोडक्ट प्रेस ऑन नेल्स एक बहुत ही अट्रैक्टिव प्रोडक्ट है, कलर्स बहुत वाइब्रेंट है, तो कियोस्क भी उसी आधार पे बनाया गया है। एंड उसमें I think customers का बाइंग एक्सपीरियंस बहुत अच्छा रहेगा, because उन्हें वो फील गुड फैक्टर प्रेस ऑन्स की वजह से बहुत ज़रूरी है जो उनको कियोस्क देगा। एंड ऑफ कोर्स हमारे कियोस्क पे अ, हमारे जो सेल्स स्टाफ हैं वो हमारे से you know specialise trained है कि अगर कस्टमर्स को कोई भी क्वेश्चंस हुआ प्रोडक्ट के आधार में, then they can easily address it, तो उसमें कस्टमर्स को कोई इश्यूज नहीं होंगे।
Thank you. Thank you.
Thank.
Aarambh Parv न्यूजसाठी प्रतीक गंगणे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.